नमस्कार मित्रांनो, माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. मी धर्माबादमधला राहणार आहो आणि जिल्हा नांदेड. तुम्हाला कनी मी एक ब्लॉग टाकला होता गोल्लावरचा, तर तुम्ही लय सपोर्ट केला मला, thank you माझ्या मनापासून तुम्हाला. तर तुम्हाला एक प्रसिद्ध जागा दाखवणार आहोत, तेलघाणी. तिथं कनी खेडागावातले लोक येतात, याचे त्याचे सोयाबीन आणि त्याचे तेल निघतात. तुम्हाला कोणत्या कोणत्या तेलात, तुम्ही घरी कोणतं तेल वापरता ते कमेंटमध्ये सांगा मला. चला आता तुम्हाला त्या तेलघाणीमध्ये नेतो. चला आता हे बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा पोवाले कॉलनी, हे वेस्ट बँक, हे बघू शकता. मी उद्या तुम्हाला कनी धर्माबादली प्रसिद्ध स्टेट बँक आहे, बघू शकता. अंदर आता इथं भीड बघा किती आहे. एकच शाखा आहे धर्माबादमध्ये फक्त, बघू शकता. चला आता समोर जाऊ. आणि हे दुकान कायचे आहे कमेंटमध्ये सांगा मला. चला आता जाऊ द्या समोर. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तेलघाणीचं सांगणार आहोत माहिती, आणि मला थोडं सपोर्ट करा मित्रांनो. चला आता तुम्हाला दाखवतो तेलघाणी. हे बघू शकता, हे दुकान आहे. मित्रांनो आता मी आलेलो तेलघाणीमध्ये, तुम्हाला दाखवतो आता तेलघाणीमध्ये. चला हे बघतात, हे आजी गणी काहीतरी नेसवाली.
हे आपण आता आलेलो आहोत मित्रांनो तेलघाणीकडे. धर्माबादची एकदम प्रसिद्ध तेलघाणी. सर्व खेळापाड्यातले लोक, तेलंगणा, आंध्र प्रदेश ह्या बॉर्डरवरले लोक सर्व आपल्या शेतकरी आपल्या शेतातला पिकलेला माल, करडी, सोयाबीन, तीळ यांचं प्रत्यक्ष इथं आणून तेल काढून घेऊन जातात आणि शुद्ध तेल आपल्या जेवणात त्याचा वापर करतात. तर चला मित्रांनो, आज ती प्रोसिजर आपण पाहू, कसं बनवतात, काय बनवतात. मी पूर्ण तुम्हाला A to Z माहिती सांगतो. हे बघा, इथले कामगार इथे हे पोते उचलतात, त्या मशीनमध्ये टाकतात तिळाचे, सोयाबीनचे. खूप कष्ट करतात, खूप मेहनत घेतात. चला
चला आता मित्रांनो तुम्हाला तेलघाणी दाखवतो. हे बघू शकता, माझा आवाज तुम्हाला येत नसेल तर थोडं बघून घे. हे बघा तेलघाणी इकडे आहे.
हे बघा मित्रांनो, ही तेलघाणी आहे धर्माबादची आपली प्रसिद्ध तेलघाणी. सर्व खेड्यापाड्यातले लोक इथं तेल काढण्यासाठी येतात आपापले शेतीतले वाण घेऊन. बघा, हे बघा, याच्यामध्ये सोयाबीन, तीळ, जवस सर्व दाखवतात. हे बघा, हा हे आता करडीचं तेल निघत आहे एकदम शुद्ध. आपले शेतकरी वर्ग आपले करडी घेऊन आणतात आणि इथं तेल काढून नेतात. हे बघा, हा, हे ऑपरेटर आहेत. हे बघा, मी सर्व दाखवतो. हे बघा, तेल निघत आहे मित्रांनो. हे बघा, एकदम ओरिजिनल तेल, करडीचं तेल निघत आहे ओरिजिनल. हे बघा, हे बघा, किती भव्य आणि दिव्य, किती मोठी मशीन आहे. हे बघा, हे बघा, ह्या इथं तेल निघत आहे. हे बघा, एकदम ओरिजिनल, खाण्यासाठी खूप छान आरोग्यदायी तेल. हे बघा, हे बघा कशी धार निघत आहे.
प्युअर दाखवले
हा, हे बघा, हा हे तेल निघत आहे बघा, ह्या खाली ड्रम मध्ये जात आहे.
मध्ये आले कच्चा माल.
हे बघा, हे बघा धार.
याच्यातून तिकडे झालंय त्या मशीन
हा, आता याच्यामधून ह्या मशीन मध्ये जात आहे. हे बघा, फिल्टर होत आहे आता.
पाईप
हे बघा, फिल्टर मशीन.
पाईप
हा, ह्या पाईप वाटे आता इकडे डबल फिल्टर होऊन इकडे येत आहे. हे बघा, हे का फिल्टर होऊन येत आहे आता. हे बघा, हे बघा मित्रांनो, प्रत्यक्ष एकदम लाईव्ह. हे बघा, हे बघा, आता हे नागरिकांना आता खाण्यायोग्य तेल निघत आहे एकदम. हे बघा, कॅना भरत आहेत. हे बघा,
पाहू शकता माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. हे बघू शकता इथं मोठा खड्डा आहे आणि हे आहे. आताच एक फोटो टाकलेला आहे, पाहू शकता.
हे बघाच, हा हे करडीचं तेल निघत आहे. आणि हे बघा, आता ढेप निघत आहे जनावरांसाठी. हे बघा, हे बघा, हे ढेप निघत आहे. हे बघा, प्रत्यक्ष दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. हे बघा, हे मित्र नेतात. हे बघा, ढेप बनत आहे आता. हे बाय,
एक क्विंटलला प्युअर 23 किलो निघते. एक क्विंटल याच्यापासून शेतकऱ्याला हे 23 किलो तेल देतात आणि त्याच्या मोबदल्यात खल्ली घेतात ते प्रोसेसिंग युनिट म्हणून त्याला एक प्युअर शेतकऱ्याला मोजून देतात.
अच्छा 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 अच्छा.
शेतकरी येतात, नायगाव तालुक्यातून आले, मुखेड तालुक्यातून, देगलूर साईड काही एरियाचे, उमरी तालुका.
हे बघा, शेड बघा किती मोठं आहे, भव्य आणि दिव्य. हे बघा, आमच्या धर्माबादची प्रसिद्ध तेल घाणी. बघा मित्रांनो, अशीच तुम्हाला मी माहिती देते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करा, जेणेकरून नवीन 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 व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत जाऊ.
हे कच्चा माल.
माझं नाव महेंद्र कुमार आहे.
हा, आपल्या मिलचं नाव?
माझ्या मिलचं नाव बालाजी ऑइल मिल आहे.
बालाजी oil mill, okay.
हां,
हा, थोडंसं सांगा माहिती.
माहिती, आमच्याकडे करडीचं तेल लई भरपूर निघू लागलं आहे आणि एकदम स्वस्त.
अच्छा, एक क्विंटल मागं किती तेल निघते?
एका क्विंटल मागे 22 किलो तेल निघू लागलं आहे.
अच्छा, तुम्ही चार्जेस किती घेता एक क्विंटल करडीच्या मागे?
एक क्विंटल करडीच्या मागे 600 रुपये घेत्या.
अच्छा, आणि जे ढेपगी पुरली त्याचं काय करायचं? ढेप.
ढेप विकून टाकते आम्ही आमच्या जेव्हा जमा झाली तर.
अच्छा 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 अच्छा, खूप छान आहे. खूप नाव चालते तुमच्या मिलचं आपल्या धर्माबादमध्ये. तुम्ही चांगली सेवा देताय आपल्या शेतकरी वर्गांना, त्यांना एकदम पौष्टिक आणि ताजे आणि शुद्ध तेल मिळत आहे. मला खूप आनंद झाला. अशी सेवा तुम्ही देत राहा, बस त्याच्यातच तुमचे आभार.
सोमची सोय का?
चला, ओके काका, ठेवतो.
सगळे मित्रांनो, तुम्ही तेलाची फॅक्टरी कशी असते तर आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ऑन करा आणि माझे न्यू एपिसोड येत जाईल तुम्हाला. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.